नमस्कार. क्षेत्र वाचन, स्तर 14 आणि अपेक्षित अध्ययन क्षमता आहे अपरिचित मजकुरातील 6 ते 8 सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्ये वाचतो. अपेक्षित अध्ययन क्षमता आहे की अपरिचित मजकुरातील 6 ते 8 सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्य वाचतो. स्तर 14 आणि क्षेत्र आहे वाचन.
चार ओळी.
हा, अपरिचित मजकुरासाठी सराव घेतलेला आहे, कारण सरावाशिवाय आपली मुलं पुढे जाऊ शकत नाही, हे सगळ्यांना माहीतच आहे. आणि मी बराच वेळा सराव घेतलेला आहे आणि अपरिचित मजकुरासाठी मी गोष्टीचं पुस्तक घेतलेलं आहे. आता त्या गोष्टीच्या पुस्तकाचं वाचन होईल.
चार ओळी. माझी बडबड गमतीची, सतत बडबड माझा स्वभाव नाव पडेल बडबडराव. लोकांना बडबड गमतीची वाटली, म्हणून मी छान बडबड गीते लिहिली. आईची माया. आई माझी मायाळू, खूप आमच्यावर करते माया, खूप मायेने करते भरण पोषण, न द्यावा त्रास तुला.
छान, व्हेरी गुड. अपरिचित मजकुरासाठी मी त्याला गोष्टीच्या पुस्तकाचा सराव दिला. आता काही चार ओळी मी फळ्यावर लिहिलेल्या आहेत, त्या गोष्टी तो आकलनासह वाचतोय का आपण बघूया. चल वाच मोठ्याने.
माते मला योग्य मार्ग दाखव, देशाची माझ्या सेवा करणे शिकव, देशासाठी लढेन मी सीमेवर, म्हणून मला बलवान बनव.
छान वाचलं, मस्त वाचलं. आता हे सावकाश आणि मोठ्या आवाजात परत वाच.
माते मला योग्य मार्ग दाखव, देशाची माझ्या सेवा करणे शिकव, देशासाठी लढेन मी सीमेवर, म्हणून मला बलवान बनव.
बरोबर, छान आहे. तुला माहिती आहे हे कोणतं आहे विरामचिन्ह? कोणतं विरामचिन्ह आहे? स्वल्पविराम. बघा, या विद्यार्थ्याचा स्तर होता 14, वाचनामध्ये क्षेत्र, आणि त्याने काय बोलतात अचूकपणे विरामचिन्हांसह आकलनासह वाचलेला आहे. म्हणजे या विद्यार्थ्याची ही अपेक्षित अध्ययन क्षमता या ठिकाणी विकसित झालेली आहे. हा जो सराव आहे, हा सराव मी खूप दिवस त्याचा घेतलेला आहे आणि त्या क्षमतेमध्ये मी त्याला पुढे आणलेला आहे. अशा प्रकारे त्याने मला प्रतिसाद सुद्धा खूप छान दिलेला आहे आणि त्यासाठी मी त्याचे स्वतः टाळ्या वाजवून.